अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत एक जण ठार तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झालेत. एकाच समाजातील दोन गटात ही हाणामारी झाली. अकोल्याच्या मूर्तिजापूरमधली ही घटना समोर आली. या हाणामारीमध्ये एक जण ठार तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झालेले आहेत. एकाच समाजातील दोन गटामध्ये ही हाणामारी झाल्याचं कळत आहे. हाणामारीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. मात्र अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. त्या ठिकाणची दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. या हाणामारीमध्ये दुर्दैवीपणे एका व्यक्तीचा मृत्यू झाला, एक जण ठार तर यामध्ये 5 ते 6 जण हे अद्याप गंभीर जखमी असल्याचं कळतंय. जखमी रुग्णांवरती सध्या उपचार सुरू आहेत. एकाच समाजातील दोन गटामध्ये ही तुफान अशी हाणामारी झालेली आहे. या हाणामारीत एक जण ठार तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झालेले आहेत. एकाच समाजातील दोन गटात ही हाणामारी झाल्याचं या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. अकोल्याच्या मूर्तिजापूर या ठिकाणची ही घटना समोर आली आहे. दोन गटात तुफान हाणामारी झालेली आहे. एकाच समाजातील दोन गटामध्ये ही तुफान अशी हाणामारी झालेली आहे. मात्र दुर्दैवाने या हाणामारीमध्ये एकाचा मृत्यू झाला.